नमस्कार मंडळी, तुम्हाला आज मी एक अशी अद्भुत ठिकाण दाखवणार आहे, जसं की मराठीमधला पहिला आद्य ग्रंथ Lilacharitra, ज्याची रचना ज्या ठिकाणी झाली आहे, माहीम भटांनी ज्या ठिकाणी त्याची रचना केली ते ठिकाण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे ठिकाण आहे रिद्धपूरमध्ये.
रिद्धपूरवरती बनवलेल्या मागच्या व्हिडिओला तुम्ही लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये आय बटनवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तसेच मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला Lilacharitra या आपल्या मराठी भाषेतील पहिल्या आद्य ग्रंथाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. रिद्धपूर हे गाव म्हणजे गोविंदप्रभू श्री चक्रधर स्वामी यांची कर्मभूमी, त्यामुळेच ती महानुभाव पंथाची काशी आहे. तसेच इथे मराठीमधला पहिला आद्य ग्रंथ Lilacharitra लिहिला गेला, म्हणूनच ती मराठी साहित्याची सुद्धा काशी आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर यांनी लिहिलेले काही वाङ्मय उपलब्ध नाही, परंतु त्यांच्याविषयीच्या आख्यायिका वेळोवेळी उतरून ठेवल्या गेल्या आहेत. या आख्यायिकांच्या संग्रहाला Lilacharitra असे नाव आहे. मराठीतील पहिला गद्य व चरित्र ग्रंथ म्हणून त्या ग्रंथाला विशेष महत्त्व आहे. महेंद्रबास उर्फ माहिमभट यांनी हा चरित्र ग्रंथ संकलित केला आहे. चक्रधरांच्या उत्तरपंथी गमनानंतर त्यांचे सर्व शिष्य रिद्धपूर येथे जमले आणि स्वामींच्या आठवणी, स्मृती, लीळांचे स्मरण करू लागले. यातूनच महेंद्रबास उर्फ माहिमभट यांना लीळाचरित्राची प्रेरणा मिळाली. पुढे मग त्यांनी नागदेवचार्यांच्या मदतीने श्री चक्रधरांच्या लीळांचे संकलन केले आणि Lilacharitra या ग्रंथाची रचना केली. रचनाकाल 1178च्या आसपास. एकांक, पूर्वार्ध व उत्तरार्ध असे लीळाचरित्राचे तीन विभाग करण्यात आले आहे. श्री चक्रधर स्वामी हे लीळाचरित्राचे नायक आहेत. त्यांचे बहुगुणी व्यक्तिमत्व यातूनच साकार झाले आहे. तसेच श्री चक्रधर हे एकांतातून लोकांतात कसे आले याची माहिती म्हणजे Lilacharitra होय. तत्कालीन राजकीय, सामाजिक व धार्मिक जीवनाचे मार्मिक चित्रण लीळाचरित्रामधून सहज आले आहे. महानुभाव पंथाचे तत्वज्ञान, श्री चक्रधरांची वचने इत्यादी अनेक बाबी लीळाचरित्रामधून साकार झाल्या आहेत. तसेच लीळाचरित्राची भाषा म्हणजे यादवकालीन मराठी गद्याच्या समृद्धतेचा उत्तम नमुनाच होय.
लीळाचरित्रात चक्रधरांचे व्यक्तिमत्व व त्या अनुषंगाने Govindprabhu, महादंबा, नागदेव इत्यादींची रेखाटलेली स्वभावचित्रे लक्षणीय वाटतात. त्याचप्रमाणे विविध ठिकाणी आलेले संवाद, वर्णने यामुळे ही चरित्रे एखाद्या कादंबरीप्रमाणे वेधक वाटतात. चक्रधरांच्या काळातील वाक्यप्रचार, म्हणी यांचा उपयोग करून भाषेला सजवण्याचा प्रयत्न माहीम भटांनी केला आहे. साधी, सरळ, सोपी पण अलंकारिक भाषा ही वाङ्मयीन वैशिष्ट्ये या चरित्र ग्रंथात पाहावयास मिळतात. सर्व महानुभाव पंथाच्या वाङ्मयाचे बीज या ग्रंथात आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा.